अंबड येथील 16 एकर गायरान जमिनीबाबत कार्यवाही करणार नाही, तसेच प्रकल्पग्रस्तांचे प्रश्न सोडविण्यासाठी प्रयत्नशील असल्याचं आश्वासन महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाचे सहमुख्य कार्यकारी अधिकारी अनिल भंडारी यांनी दिलंय. अशी माहिती प्रकल्पग्रस्त शेतकरी संघटनेचे अध्यक्ष साहेबराव दातीर यांनी दिली आहे. अंबड येथील 16 एकर गायरान जमीन MIDCला देऊ नये यासह इतर मागण्यांसाठी अंबड आणि सातपूर येथील प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांचा अर्धनग्न मोर्चा दातीर यांच्या नेतृत्वाखाली लोणी येथील महसूल मंत्री यांच्या निवासस्थानी आंदोलन करण्यासाठी निघाला होता. अंबड आणि सातपूर येथील प्रकल्पग्रस्त शेतकरी मुंबई येथे बुधवारी सकाळी 11 वाजता MIDCच्या मुख्य कार्यालयात पोहोचले. यावेळी महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाचे सहमुख्य कार्यकारी अधिकारी अनिल भंडारी, उपमुख्य कार्यकारी अधिकारी सोनाली मुळे आणि प्रादेशिक अधिकारी नितीन गवळी नाशिक यांच्या समवेत बैठक झाली. या बैठकीत सर्व मागण्यांबाबत सकारात्मक चर्चा झाली आणि गायरान जमिनीबाबत कार्यवाही करणार नाही असे आश्वासन दिले. यावेळी अविनाश फडोळ, सुखदेव दातीर, हेमंत दातीर, गोरख दातीर, त्र्यंबक मोरे, बारकू दातीर, संपत भंदुरे आदी उपस्थित होते.
मागच्या आठवडाभरात आम्ही नाशिक ते लोणी माननीय महसूल मंत्री यांच्या निवासस्थानावर पायी अर्धनग्न मोर्चा नेत असताना MIDC अधिकारी नितीन गवळी साहेब आणि प्रांताधिकारी हेमांगी पाटील मॅडम यांनी आम्हाला लेखी आश्वासन दिले की मुंबईत तुमची 4 तारखेला बैठक लावतो आणि हेमांगी पाटील मॅडमनी सांगितलं की नाशिक दौऱ्यावर असताना आम्ही तुमची भेट घालून देऊ. आता त्यातला पहिला मुद्दा, हे जे मुंबईला बैठक लावली होती त्या अनुषंगाने आम्ही काल 4 तारखेला सर्व 101 प्रकल्पग्रस्त शेतकरी हे मुंबई येथे जाऊन माननीय सह मुख्य कार्यकारी अधिकारी अनिल भंडारी साहेब तसेच उपमुख्य कार्यकारी अधिकारी सोनाली मुळे या मॅडम आणि प्रादेशिक अधिकारी नितीन गवळी नाशिक यांच्या समवेत आम्ही जे निवेदन दिलं त्या निवेदनावर कमीत कमी 2 तास चर्चा होऊन त्यात त्यांच्या लक्षात आणून दिलं की गायरान जमीन घेताना आपण अगोदर प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांनी ज्या काही मागण्या केलेल्या आहेत त्याचा विचार जरूर करण्यात यावा. कारण ज्या काही आम्ही मागण्या केलेल्या आहेत त्यात प्रामुख्याने पहिली मागणी ही आहे की आमच्या प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांना PAP भूखंड वाटताना त्यांनी जे 30/6/1994चं PAPचं धोरण जे बनवलेलं आहे ते अत्यंत चुकीचं आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांना PAP भूखंड मिळणार तर नाहीच, परंतु जे घेतील त्यांच्यात वाद होतील, हे आम्ही त्यांच्या निदर्शनास आणून दिलं आणि त्यांनी ते मान्य केलं आणि त्यात दुरुस्ती कशा पद्धतीने करायची याच्यावर ते चर्चा करून पुन्हा परत आमच्याशी पण चर्चा करून त्याच्यावर मार्ग काढणार आहे. आमचा दुसरा विषय होता की गायरान जमीन घेताना त्याच्या अगोदर जी आम्ही सन 1973ला 1100 हेक्टर जी जमीन दिलेली आहे त्या जमिनीचं ऑडिट करण्यात यावं. म्हणजे पूर्ण 1100 हेक्टरचं मुंबई वरिष्ठ कार्यालयाकडून पोलीस संरक्षणासह ज्या ज्या भूखंडांचा गैरवापर होत आहे त्याचं ऑडिट किंवा तपासणी करण्यात यावी. कारण अनेक भूखंडांवर गैरवापर चालू आहे. जसं की 1 रुपया स्क्वेअर मीटरनं दिलेला निवेक हा भूखंड 2020मध्ये त्याला 2 कोटी 30 लाखाचा दंड केलेला आहे. त्यांनी आज पावेतो तो दंड भरलेला नाही आणि तिथे गैरवापर आहे. आम्ही जमिनी उद्योगासाठी दिलेला आहे, ठीक आहे, यांनी मनोरंजनासाठी जरी घेतला आहे पण तिथे तर बार आहे, क्लब आहे, पत्ते खेळतात, मग हे सगळं काय आहे? असे अनेक भूखंड दिलेले जे सवलतीच्या दरात दिलेले. आता तुम्ही बघा, आयमाचा जो भूखंड दिलेला आहे रिक्रिएशन सेंटर, तिथे तर बास्केटबॉल खेळत आहे. मग हे सगळं आम्ही की ज्या शेतकऱ्यांनी जमीन त्या उघड्या डोळ्यांनी बघायचं का? आम्हाला तर PAP भूखंड वाटताना बाप कोण, आई कोण, त्याचा वारस आहे का, कोर्टातून सक्सेशन आणा, या सर्व जाचक अटी आणि इकडे एक बाजूला ह्या सगळ्या भूखंडाचा गैरवापर, हे आम्ही त्यांच्या निदर्शनास आणून दिलं आणि त्यांना आम्ही सांगितलं. आणि तिसरी मागणी आम्ही अशी केली होती की जी काय दर 3 महिन्याला झूम बैठक होते त्या झूम बैठकीत प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांच्या प्रतिनिधींना त्यात सामावून घेण्यात यावं. तसं त्यांनी मान्य केलं आणि ते पत्र पण काढताय. आणि ज्या काही आमच्या घरपट्टीचा विषय होता की आम्हाला तुम्ही 1973ला लेआउट बनवताना ज्या काही 3-4 स्क्वेअर मीटरच्या स्ट्रिप्स दिल्या सोडल्या, त्याच्यामुळे आमच्या उरलेल्या जमिनीचा लेआउट होत नाही आणि त्याच्यावरही तुम्ही मार्ग काढा असं त्यांना आम्ही सांगितलेलं आहे. ते पण ते जिल्हाधिकाऱ्यांशी, नाशिक महानगरपालिका आयुक्तांशी संवाद साधताय किंवा लेखी पत्राद्वारे त्याच्यावरही मार्ग काढण्याचं आश्वासन दिलं. STP ETP प्लांटबाबतही ते चर्चा करणार आहे, तेही मागे आमची मागणी होती. परंतु हे सगळे विषय होत असताना त्यांना आम्ही कुठेतरी एक लिमिटेशन पण दिलेलं आहे. जर 3 महिन्यात यांनी या सर्व विषयावर काहीच कारवाई केली नाही तर आम्ही नाशिक ते दिल्ली सर्व ज्या ज्या प्रकल्पासाठी नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी जमीन दिली आहे त्या सर्वांना एकत्रित करून नाशिक ते दिल्ली आम्ही ट्रॅक्टर मोर्चा काढणार तर आहोत, पण दुसरं पण आम्ही आमच्या PAP धोरणाविरुद्ध जनहित याचिका दाखल करणार आहोत. आणि या जे जे भूखंड आहेत गैरवापर करतायत त्यांच्याविरुद्ध आम्ही तक्रारी करून त्यांचंही कोर्टात कशा पद्धतीने तक्रार करण्यात येईल आणि यांच्यावर कशा पद्धतीने कारवाई करण्यात येईल याचं पण आम्ही अवलोकन करून पुढील दिशा ठरवणार आहोत. धन्यवाद.